देशभर सुरू असलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने इंडिया आघाडीच्या भारतभरातील उमेदवारांना पाठिंबा देण्याबद्दल आणि काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढाई करण्याबद्दलचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागांपैकी सत्तेचाळीस जागांवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने इंडिया आणि महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. या पार्श्वभूमीवर शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये भूमिका बजावण्याच्या संदर्भामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या आणि एकंदरीतच मित्र आणि वेगवेगळ्या जनसंघटनांच्या नेतृत्वाखाली एकोणतीस संघटना आमच्या कार्यरत आहेत. त्यांच्या प्रमुखांची काल बैठक झाली. या बैठकीमध्ये अध्यक्ष, कार्याध्यक्ष, कार्यकारी मंडळ अशा निवडक एकशे ऐंशी कार्यकर्त्यांना एकत्र करून लोकशाही पद्धतीनं पक्षाच्या धोरणानुसार शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार आणि इंडिया आघाडीचे सुद्धा उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय काल पक्षाच्या जिल्हा कमिटीनं जाहीर केलेला आहे. मागील काळात विशेषतः दोन हजार एकोणावीसमध्ये अशाच प्रकारे आम्ही काही लोकांना पाठिंबा दिला, मात्र नंतरच्या काळात ज्या मुद्द्यांवर आम्ही पाठिंबा दिला होता त्याच्याशी एक प्रकारची प्रतारणा करण्यात आली आणि आमची साथ सोडून ज्यांच्या विरोधात आम्ही लढतो त्या धर्मांध, जातीय आणि शेतकरी विरोधी शक्तींना पाठिंबा देण्याचं पाप त्या संदर्भामध्ये झालं. यावेळी आज नव्यानं भाऊसाहेब वाकचौरे यांना पाठिंबा देत असताना अशा प्रकारची गद्दारी येत्या काळात कुणाकडूनही होता कामा नये अशा प्रकारची भावना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही त्या मेळाव्यामध्ये व्यक्त केली. त्याचबरोबर श्रमिकांचे, कष्टकऱ्यांचे जे प्रश्न आगामी काळात पक्ष घेईल, सर्व जनसंघटना घेतील, त्याच्या मागे सुद्धा नवनिर्वाचित खासदारांनी उभं राहिलं पाहिजे आणि संसद आणि इतर सर्व प्रशासकीय पातळीवर श्रमिकांचे हे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी कटिबद्ध असलं पाहिजे, अशा दोन अटी ह्या पाठिंबा देत असताना आम्ही टाकल्या. काल पक्षाच्या कार्यालयामध्ये या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या समोर उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे स्वतः आले आणि त्यांनी ह्या दोनही अटी मान्य केलेल्या आहेत. या अटीला अधीन राहून आम्ही हा पाठिंबा देतोय. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारची आर्थिक मदत उमेदवारांकडून घेणार नाहीत, कोणत्याही प्रकारची साधनं किंवा एक प्रकारची जी यंत्रणा आहे तिला हात लावणार नाही. आमचा पक्ष ही सर्व साधनं स्वतःच्या हिमतीवर उभी करेल आणि स्वतःच्या कष्टाने घरच्या भाकरी बांधून आम्ही या सगळ्या प्रचार यंत्रणेमध्ये काम करू. परंतु अट एकच आहे की ह्या सगळं देत असताना, पाठिंबा देत असताना वीस हजार कुटुंबांपर्यंत पोहोचण्याचं नियोजन जे आमचं पूर्ण झालेलं आहे ते सर्व करून मतदानात त्याचं रूपांतर करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असताना ह्या ज्या दोन अटी टाकलेल्या आहेत की लोकशाही वाचवण्याची, घटना वाचवण्याची जी लढाई आहे त्याच्याशी प्रतारणा होणार नाही आणि श्रमिकांच्या मागण्यांच्याबद्दल पूर्ण कमिटमेंट खासदार झाल्यानंतर ते ठेवतील, या दोन अटी त्यांनी मान्य केल्यात. त्याची अंमलबजावणीची खात्री त्यांनी आम्हाला दिलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर आम्ही हा पाठिंबा देतो आहोत.